तालुका मालेगाव, जिल्हा वाशिम. नवीन स्टॉक आलेला आहे, नवीन स्टॉक आलेला आहे. काय काय पाहिजे सांगून द्या. 100, 200, 300, 100, 200, 300. जबरदस्त कंडिशनमध्ये. बंपर ऑफर 200, 200. गाडीचं हे 200, स्पीकर 200. त्याच्यानंतर कानातलं ब्लूटूथ 200, 300. जबरदस्त कंडिशनमध्ये 200. व्हिडिओ कुठून पाहता, लाईक शेअर सबस्क्राईब करून या. बंपर ऑफर 200, 100, 200, 300. त्याच्यानंतर वायरवाले हेडफोन आलेले आहेत. अविनाश भोसले, हो, 300 रुपये. जबरदस्त माल आलेला आहे. 200 रुपये, 200. रिअलमीचे. तोंडगाव, धन्यवाद. हे बघा, रिअलमी 200, हे टार्गेटचे 300. MRP बघून घ्या किती आहे, 1599, 300. लाईक शेअर सबस्क्राईब करून येणाऱ्याला एक गिफ्ट दिल्या जाईल. रिअलमी बड्स 5 जण आहे. कुठून पाहता व्हिडिओ लावा. बोटचे 300, 20 रुपये, 20 रुपये. डिस्प्ले खोलायचे. ब्रश 30 रुपये 3, 20 रुपये, 20 रुपये. कार्पेट आलेले आहे का? कार्पेट नाही आले. त्याच्यानंतर हे चार्जरचे 50-50 रुपये, 50 रुपये, 50 रुपये, 50 रुपये. लावा ताकद. 50 रुपये वायरवाले हेडफोन. चार्जर 50 रुपये. 599 वाला 100 रुपये, सॉरी 30 रुपये. लावा ताकद फटाफट. लाईक शेअर सबस्क्राईब करणारा एक गिफ्ट. चार्जर 50 रुपये. हेडफोन 50 रुपये, हे 50 रुपये, 50 रुपये. केबल 7 जण लाईक शेअर सबस्क्राईब करा. 50 रुपये.
कपाटाची ऑफर चालू आहे. कपाटाची ऑफर चालू आहे. 17,000त कपाट, त्याच्यावर सोफा सेट फ्री. टीव्हीचा माल भरपूर आलेला आहे. टीव्हीचा माल भरपूर आलेला आहे. जबरदस्त कंडिशनमध्ये 43 इंची टीव्ही, 43 इंची टीव्हीमध्ये जबरदस्त कंडिशनमध्ये. वॉलपेपर पण भरपूर आलेले आहे. 4 बाय 10चे रोल अवेलेबल आहेत. वॉलपेपर आलेले आहे, ते खाली लावता येते लॅपटॉपमध्ये. HPचा आहे, बिना बॅटरी बॅकअपमध्ये. आपल्या लाईव्ह पाहून येणाऱ्याला 5,000 रुपये. लाईव्ह पाहून येणाऱ्याला 5,000 रुपयात HPचा, फक्त 5,000 रुपये. बंपर ऑफर आहे बघा. फक्त बॅटरी बॅकअप नाही, 360 फिरते पण, टॅप पण होऊन जाते. बॅटरी बॅकअप नाही आहे, फक्त जबरदस्त, फक्त 5,000 रुपये. HPचा लॅपटॉप प्लस टॅब आहे. वॉलपेपर नाही आहेत आपल्याजवळ सध्या. वॉलपेपरमध्ये UV sheet आहे. 43 इंचीची टीव्हीची बंपर ऑफर चालू आहे. 43 इंची टीव्हीची बंपर ऑफर चालू आहे. टीव्ही त्याच्यावर 25,000 ऑन MRP, त्याच्यावर तुम्हाला एक कपाट फ्री, नाही तर सोफा सेट. चला, भरपूर स्टॉक आलेला आहे बघा. 32 इंचीचा आता सकाळी 10 आले होत्या, दोनच राहिलेले आहेत. सोनी, LG, लावा ताकद पटापट. त्याच्यानंतर हा या लॉटचा फायदा उचला. चला, bumper offer, offer, offer. Mobile cover फक्त 30 रुपये. मोबाईल कव्हर फक्त 30 रुपये. हे बघा, मोबाईल कव्हर 30 रुपये. Vivo V9, MI Note 10. तुमचा मोबाईल कोणता आहे सांगा, त्याला एक मोबाईल कव्हर फ्री. वॉलपेपर दाखवतो, दाखवतो. हे बघा, Oppo F2 Pro 5G फक्त 30 रुपयाला. 30 रुपये, 30 रुपये, 30 रुपये. MI Note 8 Pro 30 रुपये. त्याच्यानंतर Oppo F15 30 रुपये. Oppo A37 30 रुपये.
A22 5G 30 रुपये. सर्व ॲपल सहित कवर 30 रुपये. आयफोन आलेले आहेत काय? हे लवकरच बुकिंग चालू आहे. ज्यांना आयफोनची खरंच गरज आहे, 10,000 रुपये बुकिंग, 3 दिवसात तुम्हाला आयफोन भेटेल. पसंत आला तर ठेवायचा, नाही तर तुमचे पैसे तुम्हाला वापस. जबरदस्त कंडिशनमध्ये. Vivo X70 5G, सगळा माल भरपूर स्टॉक. आणि कोणाला होलसेलमध्ये पाहिजे असेल तर कमी बजेटमध्ये कवर देऊन टाकू. आयफोन, वन प्लस सर्व चेक करून घ्या. ज्या पसंत आल्या त्या घेऊन जा. Bumper offer, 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 offer सीमित. आयफोन लवकरच येईल. ते बघा, ज्यांना खरंच गरज आहे त्यांनी 10,000 रुपये जमा करायचे. पसंत आल्यावर घ्यायचा, नाही तर पैसे वापस. लिमिटेड 10 बुकिंग घेतल्या जातील. लिमिटेड आयफोनच्या 10 बुकिंग घेतल्या जातील फक्त. मा मोबाईल कोणाकडे आहे? 10च्या कमी नाही. तसं तर 7,000पासून आहे. लॉट असते त्याचा. लॉटमध्ये जेवढे आले, तुम्हाला पसंत आली, जी किंमत पाहिजे त्या किमतीमध्ये लावून दिला जाईल. टायराचा पण भरपूर स्टॉक येणार आहे. हो, देतो. चार्जिंगचे लाईट आलेले आहे.
2 मिनट में लड़का आ रहा है ना, करवा के ले लेता हूँ. 2 मिनट में करवा लेता हूँ ना.
चार्जिंगच्या लाईटचा थोडा प्रॉब्लेम येत होता. आता नवीन स्टॉक बोलवलेला आहे.
मेरे को
नवीन स्टॉक आलेला आहे.
अरे एक भी
योगू यायला सोप्याचं सांगा एकदा.
ते तिथं पोरग
आपका एक भी हेलो.
तिकडे विचार जा.
मेरे इस पे आपका एक भी फोन नहीं चालू है, मोबाइल है मेरे.
हो का? 10,000 रुपये नाही आहे आयफोनचे. आयफोन 4,000पासून आहे. बघा. हे आपलं खोले. 300त एक, 500त दोन सेलवाले आलेले आहेत. पहिले प्रॉब्लेम यायचे बिना सेलवाल्याचे. चार्जिंगवाले लाईट आहे. 300त एक, 500त दोन. खराब व्हायचं काम नाही. 3 महिने गॅरंटी आहे. ढाचा द्यायला तिथं बाण द्यायला, त्याच्या बाणावर बरोबर लावा लागतं. हो, दे इकडे.
चार्जिंगचे लाईट सेलवाले कुठे अडकवू शकतो, चार्जिंग होल्डरलाच होते. 301, 502. जबरदस्त कंडिशन मध्ये. 3 महिने गॅरंटी आहे. जाऊन जाऊन फक्त सेलच जाईल त्याला. 301, 502. भरपूर स्टॉक आलेला आहे. ठीक आहे, करू लवकरच.
याचा एकदा काटा नाही तिथे ते पावर किती किलो भरतो.
ग्लास कार्ड 20 रुपये, 20 रुपये, 20 रुपये. ग्लास कार्ड 20 रुपये, 20 रुपये, 20 रुपये. सगळे ग्लास कार्ड आहेत. कुंड्याचा भरपूर स्टॉक आहे.
रॅका आलेल्या रॅका बी दाखव.
150 3, 203, 503, 504, 503. चला, लावा ताकद पटापट. वॉलपेपरच्या डिझाईन बघून घ्या. 100 रुपये, 2 बाय 2, 2 बाय 2.5 बाय 2.5, 100 रुपये. टप्पा आलेले आहेत. टप्पाचा माल लागत असेल तर 301, 502, 601, 1102, 802. वॉशिंग मशीन भरपूर स्टॉक अवेलेबल आहे. वॉशिंग मशीन भरपूर स्टॉक अवेलेबल आहे. सोलार प्लेट लागत असतील 2000 रुपये पाटी, लावा ताकद. काउंटरचा माल भरपूर अवेलेबल आहे. सबस्क्राईब करा तेव्हा तुम्ही ॲड होसाल. सबस्क्राईब करसाल तेव्हा ॲड होसाल. हे बघा, रेखा आलेल्या आहेत फक्त 70 रुपये किलो, 70 रुपये किलो, 70 रुपये किलो. बघून घ्या, लावा ताकद. लोखंडी रॅका आलेल्या आहेत. रफ अँड टफ लाकडी रॅका भरपूर स्टॉक अवेलेबल आहे. लावा ताकद पटापट. चला, लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केलं तेव्हा ॲड होसाल. लावा ताकद, लावा ताकद. चला, एकविरा ट्रेडर्स अमानी, तालुका मालेगाव, जिल्हा वाशिम, नॅशनल हायवे टच. सबस्क्राईब करा, सबस्क्राईब.
भरपूर स्टॉक अवेलेबल आहे. एकविरा ट्रेडर्स अमानी, तालुका मालेगाव, जिल्हा वाशिम. लाईक, शेअर, सबस्क्राईब धडाधड करून टाका. बंपर ऑफर येणार आहे. आयफोनचा स्टॉक लवकरच येणार आहे. ड्राप आलेले आहे, ड्रॉपचा माल आलेला आहे. लॉकवाले ड्रॉप आहे, जबरदस्त कंडिशन मध्ये. सगळे पैसे बसतील, नाही बसले तर वापस पैसा सगळे. चाक वगैरे सगळे आहे. चला, पटापट करा. काय राजे, एवढे माणसं आहेत आपले, 15,000 लोक आहेत ग्रुपला. चला, हे बघा, काउंटरचा भरपूर स्टॉक अवेलेबल आहे, रॅकाचा भरपूर स्टॉक अवेलेबल आहे. लवकर या, लवकर घेऊन जा. बंपर ऑफर चालू आहे. 2 बाय 3चा 1000 रुपये फक्त काउंट. चला, एकविरा ट्रेडर्स अमानी, तालुका मालेगाव, जिल्हा वाशिम. टेबलचा भरपूर स्टॉक अवेलेबल आहे. टेबलचा स्टॉक भरपूर अवेलेबल. डेस्क बेंच. कुठून पाहताय व्हिडिओ? मेडिकल शॉपचा लवकरच भेटल. हे बघा, गाडी आलेली आहे चार्जिंग वाल्या, जबरदस्त कंडिशन मध्ये. मोबाईल रिपेअरिंगचे कामं चालू आहेत. फ्रीजचे स्टँड 200 रुपये. 4 बाय 10चे रोल अवेलेबल आहे. गाद्या अवेलेबल आहे. शेख डोंगरी, शारिका डोंगरी. चला, लावा ताकद पटापट. Bumper offer, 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 offer. लावा, शेअर करा, सबस्क्राईब करा. सेंटचा 100 रुपयाला सेंट आलेले आहे जबरदस्त कंडिशन मध्ये.
आपल्या टीव्ही घ्यायची LCD.
तिकडे बोलवून घ्या.
या नाही इकडे. चार्जिंग नाही पण त्याच्यावर.
सेंट आलेलं आहे.
करायला गेला मग 200 रुपयात का सगळेच देणार आहे.
100 रुपये, 100 रुपये, 100 रुपये.
बघितलं तर टीव्ही 10,500 रुपये.
2026 एक्सपायरी आहे. अर्ध्या किमतीत फक्त 100 रुपये. अर्ध्याच्या कमी. पाण्याच्या बॉटल आलेल्या आहेत. गेल्या वर्षी भरपूर स्टॉक संपला होता. 100च्या एक, 200च्या तीन. 100ला एक, 200 तीन. भरपूर स्टॉक आलेला आहे.
बोलण्यासाठी दुकान आहे ना.
होम थिएटर फक्त 2,500 रुपये, 6 महिने गॅरंटी. लावा ताकद. त्याच्यानंतर gold, 1 gram gold polish bumper ऑफरमध्ये. शेगडी फक्त 1600 रुपये. शेगडी फक्त 1600 रुपये. त्याच्यासोबत बिना लायटरची, म्हणजे लायटर लावायची गरज नाही, तरी लायटर फ्री आपल्यातर्फे. Offer, offer, offer. लहान लेकराच्या कोणाला बर्थडेला गिफ्ट द्यायला वगैरे खुर्च्या आलेल्या आहेत. हो.
100 वर्ष लागले.
बघा, बाटल्याचा एवढा स्टॉक आलेला आहे. बॉटलचा स्टॉक भरपूर अवेलेबल आहे. वेस्ट इंडियास. धन्यवाद, धन्यवाद. गाडी 7,000पासून. फक्त ज्यातलं काढलं त्यातच ठेवा. मध्ये गाड्या. लावा ताकद. 100 रुपयाला डब्बे, टिफिन डब्बे. मिक्सर 1200 रुपये, 1 वर्ष गॅरंटी. चला, लावा ताकद पटापट. एकविरा ट्रेडर्स अमानी, तालुका मालेगाव, जिल्हा वाशिम. टायरचा पण माल लवकरच येणार आहे.
कपाटाचा माल, खुर्च्याचा माल भरपूर आहे. मोबाईलचा माल अवेलेबल आहे. शीट 100 रुपये शीट.
उद्या देतो. ऑफर चालू आहे त्याच्यावर. 17,000 रुपयाची अलमारी घेतली की सेकंड हँडच्या भावात येते. त्याच्यावर 15,000 रुपयाची टीव्ही फ्री.
स्पीकरचा माल अवेलेबल आहे. मशीनवरचा. बोलून कसं बाई. चला भेटू पुढच्या व्हिडिओत लवकरच.